10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 और ये आसमान को चिरते हुए, असा जल्लोष करत भारताचं chandrayaan अवकाशात झेपावलं आणि एका नव्या पर्वाला सुरुवात झाली. chandrayaan 3चं प्रक्षेपण 14 जुलै 2023 रोजी दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी झालं. पहिल्या टप्प्याचा भाग म्हणून 100 किलोमीटर गोलाकार ध्रुवीय कक्षाचं इंजेक्शन यशस्वीरित्या पूर्ण झालं. लँडर आणि रोव्हर 23 ऑगस्ट 2023 रोजी संध्याकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुव प्रदेशाजवळ उतरलं. या मोहिमेमुळे भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ अंतराळयान यशस्वीपणे उतरवणारा पहिला देश आणि चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा चौथा देश बनला. त्याच घटनेची आठवण म्हणून आज भारत देश पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करतोय. या वर्षापासून दरवर्षी 23 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. चंद्राचा अभ्यास करण्यासाठी भारताच्या isro या अंतराळ संशोधन संस्थेने हाती घेतलेल्या महत्वाकांक्षी chandrayaan मोहिमेतील chandrayaan 3 या टप्प्याने इतिहास घडवला. vikram lander ने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरल्यानंतर जी महत्त्वाची माहिती नियंत्रण कक्षाला पाठवली, तिचं विश्लेषण isroच्या शास्त्रज्ञांनी केलंय आणि ही माहिती आज सर्वांसाठी जाहीर केली जाणार आहे. आजच्या दिवसानिमित्त जाणून घेऊयात काही खास गोष्टी. एक भारतीय म्हणून आपल्याला या गोष्टी माहीत असायला हव्यात. vikram sarabhai यांनी रशियन क्षेपणास्त्र स्पुटनिकच्या प्रक्षेपणानंतर भारतात अंतराळ कार्यक्रम स्थापित करण्यासाठी भारतीय अंतराळ संशोधन संस्थेची स्थापना केली. साराभाईंच्या प्रयत्नांमुळे 1969 मध्ये भारताच्या isroची स्थापना झाली. ते isroचे पहिले अध्यक्ष होते. vikram sarabhai यांनीच भारत सरकारला स्वतःचा अवकाश कार्यक्रम सुरू करायला हवा असं पटवून दिलं. isroचं पूर्ण नाव इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्था. भारतामध्ये isroचे एकूण 13 केंद्र आहेत. पृथ्वीवर satellite बनवून तो यशस्वीरित्या अंतराळात पोहोचवणाऱ्या 6 देशात म्हणजेच अमेरिका, रशिया, फ्रान्स, जपान, चीन आणि भारत आपल्या भारताचंही नाव आहे. isroने आजवर 21 वेगवेगळ्या देशांसाठी एकूण 80 उपग्रह लॉन्च केलेत. तसंच भारतासाठी 86 उपग्रह अवकाशात सोडलेत. भारताच्या पहिल्या उपग्रहाचं नाव aryabhatt असं होतं. तो 19 एप्रिल 1975ला लॉन्च करण्यात आला होता. पहिल्याच प्रयत्नात मंगळ ग्रहापर्यंत मजल मारणारा भारत हा पहिला देश आहे. मंगळावर पोहोचण्यासाठी अमेरिकेला 5, सोव्हिएत संघाला 8 प्रयत्न करावे लागले होते. isroचे 2 प्रमुख रॉकेट म्हणजेच PSLV आणि GSLV. या रॉकेटद्वारेच उपग्रह अवकाशात सोडले जातात.
आजही आपलं isro हे भरभरून प्रगती करतंय आणि भारताचं नाव जगात उज्ज्वल करण्याचं काम करतंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.